नांदेडच्या नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील कृषीरत्न हायटेक नर्सरी येथे तेवीस जुलै रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शेतकरी मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या विशेष उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे यांनी आयोजित केलेले होते. यावेळी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी मोठी उपस्थिती दर्शवली होती.
जुलै दोन हजार पंचवीस खास करून नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी एक अंदाज म्हणजे अंदाज देतो आणि आनंदाची बातमी देतो. म्हणजे आज तेवीस जुलैला आज म्हणजे दुपार तीनच्या नंतर तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये तीनला पाऊस सुरू होईल, काही मध्ये सहाला होईल आणि काही भागामध्ये रात्री अकरा दोन वाजता पाऊस चांगला नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे. म्हणून ही खास करून नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. नांदेडमध्ये जितके तालुके आहेत तितक्या तालुक्यामध्ये म्हणजे तेवीस जुलैपासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. शेतातून पाणी वाहणार आहे, काही काही ठिकाणी पाणी देखील साचणार आहे, काही काही ठिकाणी ओढे नाले वाहतील असा देखील पाऊस पडणार आहे. म्हणून खास करून ही आनंदाची बातमी. त्याच्यानंतर एकोण एकोणतीस जुलैपासून परत सूर्यदर्शन होणार आहे. मग परत शेतकऱ्यांनी काय करायचं, शेतीचे कामं करून घ्यावं, कारण की आता आज आमोशा आलेली आहे. ते आमोशाला काय असतं की आळी अंडे घालते, अंडे घातल्याच्यानंतर तीन दिवसांना काय होतं, तिचं आळीत रूपांतर होतं. म्हणून एक चांगली कीटकनाशकाची आणि चांगल्या बुरशीनाशकाची सोयाबीन कापसाव अशी फवारणी करून घ्यावी. ते तुम्हाला एक सांगतो, सोयाबीन जे पीक आहे यावर्षी लवकर पेरण्या झाल्या म्हणून शेतकऱ्याला चांगले उतार येणार आहेत. म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. सोयाबीन लवकर पेरलं आणि लवकर उतार आला तर ती लवकर निघते. म्हणून जो त्याच्यानंतर ते म्हणजे चना पेरतो, गहू पेरतो, ते देखील लवकर येतो. म्हणून ते लवकर येण्यामुळं ते देखील पीक चांगलं येणार आहे, म्हणून त्याच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर काय झालं, तुमच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्रफळ जास्त आहे. यावर्षी उन्हाळ्यामध्ये जे पाऊस पडला त्याच्यामुळे काय असतं, पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जून महिना, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जे चार महिने असतात, तर प्रत्येक महिन्यामध्ये ऊसाचे कांडे काय असतात, पाच ते सात कांड्यापर्यंत दर महिन्याला ऊस वाढतो. तर योगायोगानं मे महिन्यामध्ये इतका पाऊस पडला तर मेमध्येच ऊसाचे कांडे वाढलेले आहेत आणि नंतर ह्या पावसाळ्यामधले, त्याच्यामुळे यावर्षी ऊसाला चांगला उतार येणार आहे. म्हणून ही एक ऊस वाल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्राचा सरचिटणीस म्हणून काम करतो आणि या गावचा गेल्या दहा वर्षापासून उपसरपंच म्हणून सुद्धा सक्रियपणे गावकऱ्यांसोबत, शेतकरी राजासोबत काम करणारा एक तळागाळातला कार्यकर्ता आहे. आमचे देशाचे नेते, या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचा वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी जोपासणारा एक सामाजिक उपक्रम घेऊन करण्याचे आदेश आम्हाला आमच्या प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी आदेशित केलं होतं. आदरणीय तटकरे साहेबांच्या आदेशानुसार एक सामाजिक बांधिलकी जोपासणारा कार्यक्रम म्हणून किंवा आपल्या देशाचा आर्थिक कणा म्हणून आपण ज्याच्याकडे बघितलं जातो, आपला हा शेतकरी राजा तो अधिक संपन्न झाला पाहिजे, तो आर्थिकदृष्ट्या अधिक संपन्न झाला पाहिजे, तो त्याची शेती अधिक प्रगतशील कसा करेल, तो अधिक विकसित शेती कसा करेल आणि त्या माध्यमातून आपल्या देशामध्ये आर्थिक संपन्नता कसे आणेल, ह्या दृष्टीनं आम्ही हा जो शेतकरी संवाद मेळावा घेतला. ह्या शेतकरी संवाद मेळाव्याला प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ, हवामानावर आधारित शेती कशी करायची, विज्ञानाची कास धरून शेती कशी करायची, एवढंच नव्हे तर पारंपरिक शेतीला बगल देत विकसित शेती किंवा एक नवीन शेती, तंत्रज्ञानाची कास धरून शेती करून आपला आर्थिक स्रोत कसा वाढवायचा, आपण आर्थिकदृष्ट्या आपला शेतकरी राजा कसा संपन्न झाला पाहिजे, याचं सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी हे हवा लोकप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांना बोलावून त्या शेतकरी राजाला त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्याशी संवाद करून हा आम्ही अजितदादांचा वाढदिवस इथं साजरा केलेला आहे. अतिशय लोकाभिमुख समाज उपयोगी कार्यक्रम घेण्याचं काम अजितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या नेत्यांचे वाढदिवस हे समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन, मग तो कधी शेतकऱ्यांसाठी असेल, कधी विद्यार्थ्यांसाठी असेल, कधी महिला सक्षमीकरणासाठी असेल किंवा वृक्षारोपण असेल किंवा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून असे विविध समाज उपयोगी उपक्रम घेऊन आम्ही हे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचून आमचा पक्ष वाढवण्याचं काम, पक्ष संघटन करण्याचं काम करतो. परंतु दादांनी सांगितल्याप्रमाणे अगोदर समाजकारण, अगोदर समाजहित आणि त्यानंतरच पक्ष संघटन, त्यानंतरच पक्ष काम. म्हणून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा एक खूणगाठ बांधून आम्ही सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे उपक्रम घेत आहोत. आणि दादाच्या वाढदिवसानंतर हा शेतकरी संवाद मेळावा अतिशय आनंदात, अतिशय चांगल्या पद्धतीनं, चांगल्या ताकदीनं, अतिशय शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा आम्हाला ह्या शेतकरी संवाद मेळाव्याला मिळाला. पावसाचं अतिशय वातावरण असताना, पावसाचं खूप ढगाळ वातावरण असताना सुद्धा शेतकरी राजांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि त्या माध्यमातून हा शेतकरी संवाद मेळावा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होऊन आम्ही अजितदादाला ह्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही तर आमचे दादा ह्या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी लाभो, दादाला ह्या राज्याचं मुख्यमंत्री होण्याची संधी मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, माझ्या खंडेरायाचरणी प्रार्थना करतो. ह्या राज्याचं मुख्यमंत्री होऊन अतिशय त्यांचं आरोग्य चांगलं राहून ह्या शेतकरी राजासाठी दादांच्या मनातील अनेक संकल्पना, शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करणाऱ्या अनेक संकल्पना दादांच्या पूर्ण होत, हीच दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. थांबतो.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश संपूर्ण विश्व.